नियुक्तीनुसार 1/7/24ला धर्मदाय आयुक्तांच्या आदेशानुसार नवीन विश्वस्तामधून तहसीलदार पदसिद्ध अध्यक्ष यांनी बैठक बोलवून नवीन विश्वस्तामधून पदाधिकाऱ्यांची निवड केली. ही निवड सर्व विश्वस्तांच्या वतीनं एकमतानं करण्यात आली. त्यामध्ये उपाध्यक्ष म्हणून राजकिशोर बापा मोदी यांची एकमताने निवड झाली. सचिव म्हणून मी स्वतः प्राध्यापक अशोक लोमटे यांची निवड एकमतानं करण्यात आली. सहसचिव म्हणून भोसले यांची निवड एकमताने करण्यात आली आणि शिरीष पांडे यांची कोषाध्यक्षपदी निवड करण्यात आली. या निवडी होताच नवीन विश्वस्त मंडळाने अंबाजोगाई शहरातल्या या ग्रामदैवत आपल्या देवी असलेली या मंदिराचा कारभार हाती घेतल्याच्या नंतर काही नवीन संकल्प केले आणि त्या संकल्पानुसार मंदिराचं उत्पन्न कसं जास्तीत जास्त वाढवता येईल या दृष्टिकोनातून विचार करण्यात आला. त्यामुळे या ट्रस्टमध्ये जे 5-6 ट्रस्टी आहेत ते जुन्या कार्यकाळात काम केलेले आहेत, त्यामुळे त्या ट्रस्टींच्या थोडीशी माहिती, बरीचशी माहिती आहे. त्यामुळे आता नवीन ट्रस्टी आल्याच्यानंतर उत्पन्नामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढ ही झालेली आपल्याला पाहायला मिळते. जसे की प्रथम पूजा ही या ठिकाणी होत नव्हती योगेश्वरी देवीची, तर नवीन विश्वस्तांनी प्रथम पूजेला सुरुवात केली. त्याची 1000 रुपये फीस, देणगी फीस ही ठेवलेली आहे आणि पैठणी ही असावी कमीत कमी 3000 रुपयाची, जेणेकरून भक्तांच्या वतीनं ती पूजा करण्यात येईल. आजपर्यंत अशी पूजा ही केली जात नव्हती. पुजाऱ्यांच्या वतीनेच पूजा काय करायची ती करायची होती, त्याचे पैसे तेच घेत होते, अशा प्रकारची व्यवस्था होती. परंतु नवीन विश्वस्त मंडळानं अशी रचना केली, त्यानुसार रोज पहिली पूजा भक्ताकडून होते आणि त्याला पैठणीची साडी असते आणि 1000 रुपये फीस त्यांच्यासाठी ठेवली आहे. याला अतिशय उत्तम प्रतिसाद मिळत आहे. रोज नवीन भक्ताकडून पूजा ही होत चालली आहे, जेणेकरून उत्पन्नामध्येही वाढ झाली आणि भक्तांनाही ती सुविधा प्राप्त करून नवीन विश्वस्त मंडळाने दिली. घेतला आणि महाप्रसादाची सुरुवात या मंदिरामध्ये केली. त्याचा अतिशय चांगला अनुभव हा येत आहे असलेला आपल्याला पाहायला मिळतो. अनेक भक्तांच्या अतिशय सुंदर प्रतिक्रिया आहेत आणि या ठिकाणी बाहेरून येणारे आणि गावातले जे भक्त आहेत त्यांच्यासाठी 12 ते 2 या वेळामध्ये महाप्रसादाची व्यवस्था केलेली आहे. त्याचा अतिशय उत्तम प्रतिसाद हा भक्तांकडून मिळत असलेला आपल्याला पाहायला मिळतो. आता आम्हाला येऊनच झाले 2 महिने. या 2 महिन्याच्या कार्यखंडामध्ये जे मागील उत्पन्न होतं त्याच्यापेक्षाही उत्पन्नामध्ये वाढ ही जास्त झालेली पाहायला मिळते. आपल्याला जे ट्रस्टच्या वतीनं जे निवेदन सादर केलेले आहे त्यामध्ये आपल्याला सविस्तर त्याची माहिती दिलेली आहे. त्यानुसार भावी काळामध्ये विश्वस्त मंडळाच्या वतीने एक विकास आराखडा तयार केलेला आहे. त्या आराखड्याप्रमाणे काम करण्याचा प्रयत्न केला जाईल. यामध्ये नवीन विश्वस्त मंडळ झाल्यानंतर पायगुण का काय म्हणावं असं सांगता येत बोलावं लागेल. माजी आमदार साठेसाहेब आणि राजकिशन मोदी यांच्या प्रयत्नातून 2 कोटी रुपये निधी हा या ठिकाणी देवल कमिटीला मंजूर करण्यात आला. तीर्थक्षेत्र कुठला फंड तो पर्यटन विकास मधून 2 कोटी रुपये मंजूर करण्यात आले.
पर्यटन विकास, पर्यटन विकास
पर्यटन विकासचे जे सचिव आहेत ते या ठिकाणी दर्शनाला आले होते. त्यांची सगळ्यांची भेट झाली. त्यांनी ह्या दोघांनी विशेष त्याच्यामध्ये प्रयत्न केले आणि त्यांनी 2 कोटीचा फंड दिला आणि 2च कामं घ्या म्हणून त्यांनी सांगितलं. एक प्रदक्षिणा मार्ग आणि एक पार्किंग. त्या 2 कामासाठीच त्यांनी 2 कोटी रुपये दिले. आपल्या अंबाजोगाई मंदिराला कुठलाही दर्जा नव्हता आजपर्यंत.
शासनाचा
शासनाच्या दरबारी अ ब क दर्जा कुठलाही दर्जा नाही. तर यासाठी पहिल्या बैठकीतच आम्ही ह्या अ वर्ग दर्जा मिळावा अशासाठीचे ठराव करून शासन दरबारी तो ठराव पाठवला आणि त्याचे पाठपुरावा करण्याचं काम चालू आहे, जेणेकरून या मंदिराला भविष्यामध्ये शासनाच्या वतीने वेगवेगळे फंड्स मिळतील आणि मंदिराची प्रगती होईल. या दृष्टीनं नवीन विश्वस्त मंडळ प्रयत्नशील राहील हे तुम्हाला मी सचिव या नात्यानं हमी देतो आणि या ठिकाणी थांबतो. यामध्ये विद्यमान आमदाराचा आमच्या दृष्टीनं काहीही आम्हाला उपयोग झालेला नाही. या ठिकाणी जे गिरीश महाजनांचे PS होते त्यांची साठेची आणि मोदी साहेबांची भेट झाली, भेट होती, ओळख होती.
मंदिरातच भेट
ते मंदिरात स्वतःहून आले होते.
मंदिरात आलं ते दर्शनाला, त्यांनी इथंच बसून मंजूर केलं.
मग त्यांच्याशी चर्चा केली, त्यांनी त्यांना ह्या दोघांनी विनंती केली. माझा त्यांचा परिचयही नव्हता, पण ते म्हणजे लगेच मी 2 कोटी रुपये देतो तुम्हाला.
नाही, फोनवर मंजूर केलं ते.
फोनवर त्यांनी मंजूर केले आणि आता आचारसंहिता लागेल म्हणले तर त्याच्या अगोदर तुम्हाला पैसे देतो. त्यांनी फोनवर त्याचा कॉन्टॅक्ट केला आणि मंजूर केले पैसे. आणि त्याच्यानंतर GR सुद्धा त्यांनी काढला आणि आम्हाला कळवलं, आता GR काढला, आम्ही आता नंतर टेंडर प्रोसेस आम्ही करून घेऊ असं त्यांनी सांगितलेलं आहे आम्हाला.
समजून घोळ वगैरे काय नाही, तुम्ही समजून घ्या की गेले फक्त 8 वर्षे झाले आम्ही इथं काही 3, 4, 5 लोक आहेत नाही. इसवी सन 2016ला नवीन ट्रस्ट ज्यावेळेस झालं, आम्ही काही स्कीम दाखल केलेली होती, जुनी मंदिराची होती, त्याच्यात कॉम्प्रोमाइज होईल जवळपास 17 लोक त्या ठिकाणी ट्रस्टी म्हणून होते, त्याच्यामध्ये आम्ही पण होतो. आणि त्या 8 वर्षामध्ये आम्ही त्या ठिकाणी पदाधिकारी नव्हतो, ट्रस्टी म्हणून काम पाहत होतो. त्यावेळेसच्या तत्कालीन पदाधिकाऱ्यांनी प्रेसला बोलवणं, सांगणं, काय केलं नाही केलं त्याबद्दल तर आम्हाला बोलायचं नाही. त्यांच्या वतीनं नेहमीच पत्रकारांना माहिती मिळत होती आणि पत्रकारही ती माहिती प्रसिद्ध करत होते. आज आम्ही यासाठी तुम्हाला बोलावलं इकडं की आज तुमच्याशी संवाद साधावा. आम्ही या ठिकाणी 1-1.5 महिन्यापासून पदाधिकारी म्हणून काम करत असताना आम्ही काही जी चांगली कामं करायला सुरुवात केलेली आहे त्याच्यात तुमच्याही काही सूचना घ्याव्या, तुमचंही काही मार्गदर्शन घ्यावं. हे अंबाजोगाई शहराचं ग्रामदैवत आहे. या ग्रामदैवताच्या माध्यमातून अंबाजोगाई शहराला अनेक भाविक महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर भारतातून येतात, त्या सगळ्यांना चांगल्या सेवा आणि सुविधा मिळाल्या पाहिजेत, हा पहिला आमचा प्रयत्न आहे. या ठिकाणी आम्ही आज जरी उत्पन्नाबद्दल जरी अशोकरावांनी सांगितलं असलं तरी आज उत्पन्नापेक्षा आमचा भर कशावर आहे की या ठिकाणची स्वच्छता चांगली राहिली पाहिजे, या ठिकाणी येणाऱ्या भक्ताला चांगली सेवा आणि सुविधा मिळाली पाहिजे, एक पवित्र आणि आल्हाददायक वातावरण या ठिकाणी राहावं, जेणेकरून येणाऱ्या भक्ताला मानसिक शांती मिळावी. आणि त्या पद्धतीनं या ठिकाणी अंबाजोगाई शहराचं जे 3.5 शक्तिपीठाचं आपलं जे मंदिर आहे त्याचा थोडासा विकास व्हावा आणि त्या माध्यमातून अंबाजोगाई शहराचा तोही थोडासा आर्थिक विकास होईल की लोकांना रोजगार उपलब्ध होईल, व्यापार वाढेल. या मंदिरामुळं म्हणजे आपलं ग्रामदैवत आहे, याच्यात अंबाजोगाई शहरातले 5-10% रोज लोक रोज दर्शनाला येतात, अनेक लोक कधी मंगळवार शुक्रवारी येतात की त्यांनाही आज या ठिकाणी थोडा बदल जाणवत असेल, तो स्वच्छतेच्या माध्यमातून असेल. जसं आत्ताच सांगितलं की आम्ही आल्यानंतर एक अन्नछत्र सुरू केलं, जवळपास सकाळी जो प्रसाद होतो त्याला 300-400 लोक त्या ठिकाणी प्रसाद घेतात. दुपारी जे अन्नछत्र आहे त्याच्या माध्यमातून जवळपास 300-400 लोक त्या ठिकाणी महाप्रसाद घेतात. आणि या ठिकाणीचे जे काही स्वच्छतेचा विषय आहे, काही डेव्हलपमेंट आहे, त्या काळात ज्या काही गोष्टी राहून गेल्या त्या अधिक चांगल्या करण्यासाठीचा प्रयत्न आमचा आहे. आणि त्यामुळं तुमच्याशी संवाद साधावा, तुमचं मार्गदर्शन आणि सूचना घ्याव्या म्हणून ह्या ठिकाणी आम्ही तुम्हाला बोलवलं.
योगेश्वरी मंदिराची जमीन ही जवळगाव या ठिकाणी 80 एकर जमीन आहे. ही जमीन पूर्वी विश्वस्त मंडळाकडून अशीच वाहण्यासाठी दिली जात होती. या ठिकाणी नाममात्र पैशावर दिली जात होती.
नाममात्र दरामध्ये
या ठिकाणी मला विशेष उल्लेख या ठिकाणी करायचा आहे की जे दिली जात असलेली जमीन याची शासकीय लागवण व्हावी याच्यासाठी विवेक सिंधूचे संपादक नानासाहेब गाठाळ यांनी एक महिन्याची मालिका प्रसिद्ध केली होती किंवा याची काय म्हणतात तहसीलमार्फत लावण व्हावी, लिलाव व्हावा अशा दृष्टीने त्यांनी प्रयत्न केले. त्यांच्या प्रयत्नाला फळ आलं आणि तेव्हापासून दरवर्षी या ठिकाणी त्या जमिनीची लिलाव पद्धतीने लागवड केली जाते. त्यातून मोठ्या प्रमाणात उत्पन्न 21,000 रुपये एकरपर्यंत ही जमीन जाते आणि दर 3 वर्षासाठी जमीन हरास केली जाते तहसीलमध्ये. आणि या ठिकाणी
आता कोणाकडे आहे जमीन 80,000 एकर जमीन कोणाकडे आहे आता?
ते 80 एकर
80 एकर, 80,000 एकर, 80 एकर.
हो, 80 एकर जमीन
हां,
ते वेगवेगळे शेतकरी, ते शेतकरी तहसीलमध्ये येतात दर 3 वर्षानंतर त्याचा लिलाव होतो.
एकाकडे एकाच्या नावावर
एकाकडे नाही,
एकाच्या नाव
ऐका ना,
जे जास्तीचे पैसे देतील त्यांना.
एकाकडे नाही
पाच वेगवेगळे लोक आहेत, त्यांना जे ते पाठ पाठ करून आपण त्या ठिकाणी दिलेत. एका व्यक्तीला दिलं तर ते व्यवस्थित वाहनं होत नाही, म्हणून पाच लोक आहेत.
पाच लोकांची नाव सांगतो.
हरे आणि काय आहेत ते बाकीचे कोण नाव, हां, हरे आणि सोळंके म्हणून आहेत आणि बादल आहे.
सोळंके.
ते बऱ्याच वर्षापासून तेच लोक वाहत आहेत, पण ते नाम मात्र ह्याच्यावर वाहत होते. आता आपण लिलाव केल्यामुळे त्याला चांगली रक्कम मिळाली.
संजय दौंडच्या बाजूला जी शेती ती कुणाच्या कोणाकडे?
ती आपल्याकडंच आहे, त्याची परिशिष्ट एकला नोंद पण आहे.
ती किती एकर आहे ती?
ती सुद्धा जमीन आता आपल्याच मालकीची आहे, त्याच्यात पुढं काहीच म्हणजे होणार नाही, ती आपल्याच मालकीची राहणार आहे.
कारण
तिथं आज
भक्तांची अशी चर्चा आहे, गेल्या अनेक मागे 20 वर्षामध्ये या ठिकाणी भ्रष्टाचार झालेला आहे आणि आता जे विश्वस्त मंडळ नेमण्यात आलं त्याच्यामध्ये मुलाखतामध्ये जे विश्वस्तांनी जी मुलाखत दिली त्याच्यामध्ये पार्किंग आणि भ्रष्टाचार, पार्किंग आणि भ्रष्टाचार हे दोन मुद्दे जास्त तिथे चर्चेले होते. आता तुम्ही त्या भ्रष्टाचाराकडे कसं बघता किंवा मागच्या विश्वस्ताने जो भ्रष्टाचार केलाय किंवा नाही केलाय याचं प्रकरण तुम्ही काढणार आहेत का येणाऱ्या काळामध्ये?
आम्ही 8 वर्षापासून विश्वस्त आहेत 5 जण, आणि बाकीचे जे आहेत, मी आहे, पापाशेठ आहेत, साठे साहेब आहेत, अशोक लोमटे आहेत आणि संध्या जाधव आहे.
पाच जणांचे नाव सांगा.
अशा आम्ही 5 जण पूर्वीचे विश्वस्त आहेत आणि देशपांडे आहेत 6 जण. 6 विश्वस्त आम्ही जुने आहेत आणि बाकीचे जे विश्वस्त आहेत 10 जण ही नवीन आहेत. आता पूर्वीचा तुम्ही 20-25 वर्षाखालचं विचारतात तर 20-25 वर्षाखाली आमच्यातलं कुणीही विश्वस्त नव्हतं. 8
परंतु भाव म्हणजे भक्तांचं असं म्हणणं आहे की या ठिकाणी भ्रष्टाचार झालेला आहे.
मग
देवी योगेश्वरी देवीची चोरी असेल किंवा अन्य काही प्रकरण असतील त्याच्याबद्दल कसं बघता तुम्ही?
हां, हो बरोबर आहे ना. नाही नाही, इकडे बघा आता कसं बघता म्हणजे काय, किंवा ज्या पूर्वी घटना घडलेल्या आहेत 8 वर्षापूर्वीच्या, जसं की लेखा परीक्षणच नाही आमच्या मंदिराचं 2013-14 पासून.
तुम्ही 5 वर्ष असताना तुम्ही ते प्रकरण का काढलं नाही?
तेच सांगतोय तुम्हाला मी, ते ऐकून घ्या.
का 5?
2013-14 पर्यंतचं लेखापरीक्षण आहे, 14पासून पुढचं लेखापरीक्षण नाही. ते लेखापरीक्षण आम्ही 2019ला करून घेतलं आहे. म्हणजे वारंवार सूचना देऊन, वारंवार आम्ही कल्पना देऊन. आणि आता जेवढे विश्वस्त आहेत त्यातला कुणीही पदाधिकारी नव्हता, पदभार आमच्याकडे नव्हता. आम्ही प्रामाणिकपणे वेळोवेळी इथं तक्रारी केल्या म्हणजे कमिटीमध्ये, आणि तक्रारी करून आम्ही सगळ्या गोष्टी करून 2013-14पर्यंत लेखापरीक्षण आम्ही करायला लावलं. आत्ता आम्हाला फक्त 13-14चंच लेखापरीक्षण तुम्हाला बघायला मिळेल, त्याच्या अगोदरचंही लेखापरीक्षण आम्हाला बघायला मिळालेलं नाही. आणि आम्ही वास्तव्यात 2016च्या 12व्या महिन्यामध्ये इथं कमिटीवर आलात. कमिटीवर आल्यानंतर 2 वर्षाचा तर कोरोना काळ होता आणि त्याच्यानंतर 19ला आम्ही जे लेखापरीक्षण केलं त्याच्यानंतर लेखापरीक्षण झालं नाही, ते बी 13-14 झालेलं आहे. ते करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहेत. आणखीन काही गोष्टी आम्हाला इथले चार्ज असतील, बाकी काय आमच्या मंदिरातल्या काही अडीअडचणी असतील त्या आणखीन पूर्ण सॉल्व्ह झालेल्या नाही. ती सॉल्व्ह झाल्यानंतर पुन्हा एकदा डबल आम्ही पत्रकार परिषद घेऊ.
जमीन इकडली झाली आपली,
हो,
जवळ
त्याच्यानंतर अजून कुठं कुठं स्थावर मालमत्ता आहे आपली?
आपल्या कारखान्यावरती
तिथं किती आहे?
तिथं
17 एकर आहे.
17
17 एकर काही गुंठे आहे.
अजून?
गीता रोडला 12 एकर.
गीता रोडला 12,
अच्छा,
टोटल देवीच्या नावावर किती जमीन आहे एकूण आणि ते कुठं कुठे आहे असं सविस्तर सांग.
हो,
तुम्हाला सांगतो मी, 80 एकर जमीन जवळगावला आहे, 12 एकर जमीन 184 सर्वे नंबर गित्ता रोडला आहे, त्याला फुलारपट्टी म्हणतात.
17
17 एकर जमीन जोगावाडीला आहे, सर्वे नंबर 509, 389 सर्वे नंबर पिंगळपट्टी म्हणून म्हणतात, ते पोकीर रोडला आहे, 11.5 एकर आहे. एवढ्या जमिनी आहेत. आणि जरी परिशिष्ट एकला काही जमिनीची नोंद आहे, पण ती जमीन 1960 50-60च्या अगोदरच त्याचे नाव दुसऱ्याचे लागलेले दिसतात आज तरी आम्हाला डॉक्युमेंटला. 761 नंबर आहे, 760 नंबर आहे. 760 नंबरवर 1950चे 7/12 आज आम्हाला कमिटीमध्ये देऊळ कमिटीच्या नावानं 7/12 दिसते, पण आज वास्तवात पुजाऱ्याचे नाव तिथं लागलेले दिसतात. ते कसे लागले त्याची आम्ही शहानिशा करायला लागला.
त्याचं उत्पन्न किती आहे एकूणच? ते संपूर्ण जमिनीचं तुम्हाला किती मावेजा भेटतो तुम्हाला
जे पुजारी आहेत त्यांचे नाव सांगा ना
आम्ही विश्वस्त म्हणून ज्यावेळेस सुरुवातीला ज्यावेळेस आलात त्यावेळेस 3 ते 3.25 लाख रुपये मंदिराचं उत्पन्न होतं जमिनीचं
जमिनीचं मध्ये? आज किती आहे?
वर्षातून
वर्षाचं वार्षिक.
हो, आज किती आहे?
आज आता गेल्या वर्षी त्याच्या अगोदर म्हणजे 27 लाख रुपयाच्या आसपास वार्षिक उत्पन्न म्हणजे
वाढलं, म्हणजे 27च्या जवळपास जाते.
30 ते 32 लाख रुपयाच्या घरामध्ये वार्षिक उत्पन्न आजच्या घडीला आहे. पूर्वी हे उत्पन्न 3 ते 3.5 लाखाच्या घरामध्ये होतं 2016 सालापर्यंत, 16-17 सालापर्यंत. 2017-18पासून आम्ही पाहिलं सुरू लिलावाच्या स्वरूपात जमीन द्यायला सुरुवात केली. त्यावेळेसपासून 3-3.5 लाख रुपयाचं उत्पन्न हे 27 त्यावेळेस गाठाळ सरांनीही भरपूर आम्हाला मदत केली. आणि म्हणजे मदत केली म्हणण्यापेक्षा त्यांचा आग्रह होता की ह्या ज्या जमिनी आहेत त्या अशा न देता ह्या लिलाव पद्धतीनं द्याव्या आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली अथवा बाकी सगळ्या आम्ही त्याचा पाठपुरावा केला. पाठपुरावा केल्यानंतर त्या पाठपुरावाला आम्हाला यश आलं आणि त्यावेळच्या संबंधित तहसीलदार साहेबांना आमचे ते म्हणणं मान्य केलं आणि त्यावेळेसपासून आज काय जाहीर लिलाव पद्धतीनं हा तहसीलमध्ये लिलाव होतो. फक्त ह्या गेल्या वर्षीचा लिलाव झालेला नाही, कारण का लातूरचा निकाल लागलेला होता, इथं बॉडी अस्तित्वात नव्हती, त्याच्यामुळं आहे त्या कमिटीनं तो करार फक्त पुढे एक वर्षासाठी
प्रश्न
योगेश्वरी देवीचे
एक्सचेंज
एक्सचेंज केला.
दागदागिने किती आहेत?
हां,
दागदागिने किती आहेत? सोन्याचे दागिने किती आहेत, चांदीचे किती आहेत आणि ते कुठं जमा आहेत, याची एक माहिती द्या.
पूर्वीचे जे
सोन्याचे दागिने हे महाराष्ट्र बँकेमध्ये एक लॉकर आहे आणि एक जनता बँकेमध्ये लॉकर आहे. जे भक्त देवीला अर्पण करतात दागिने, असे जे दागिने आहेत ते 2017पर्यंत सर्व दागिने हे पुजाऱ्याकडे होते.
अच्छा.
परंतु फक्त या ठिकाणी नोंद होती कार्यालयात किंवा अमुक अमुक दिलेली वस्तू अमुक पुजारी, अरुण पुजारीकडे, मुकुंद पुजारीकडे आहे, अरुण पुजारी, अशा नोंदी होत्या.
हो.
विश्वस्त मंडळाचे 3च सदस्य होते त्यावेळेस.
ओके.
त्या 3 सदस्यांनी अनेक वेळा ठराव केले की बाबा हे दागिने आमच्या कार्यालयात जमा करा म्हणून, परंतु ते जमा करत नव्हते.
बरोबर.
सुदैव असं आमचं चांगलं की या ठिकाणी कुंभार साहेब आले होते 17ला, IAS अधिकारी, ते इथे ट्रेनिंगला होते.
हो.
त्यांच्यासमोर मी स्वतःच मुद्दा मांडला. तर साहेब म्हणलं हे वारंवार त्यांना दाखवलं, ठराव क्रमांकासहित मात्र होतं की मला वारंवार मागणी करूनही पुजारी देत नाहीत. तर तात्काळ त्यांनी शब्द उच्चारले, मी उद्या त्याला 11 वाजता इथं कार्यालयात येणार, माझ्यासमोर सर्व दागिने इथं जमा करा कार्यालयामध्ये. पुजारी लगेच होकार दिला आणि पुजारी दुसऱ्या दिवशी 12 वाजता सगळे दागिने आणून दिले. त्यावेळेस जे मोजमाप केलेलं होतं ते 3 ते 3.5 किलो दागिने होते. ते महाराष्ट्र बँकेमध्ये लॉकरमध्ये जमा केलेले आहेत.
3.5 किलो सोन्याचे का होते का चांदीचे काय दुसरे?
सोने आणि सोने, प्युअर सोन्याचे,
सोने
3.5 किलो.
हां, 3.5 किलो.
बरं.
आणि दुसरं लॉकर आहे जनता बँकेमध्ये. तर त्या उत्सवामध्ये जे दागिने वापरायचे दागिने आहेत, 2 उत्सवामध्ये देवीला अर्पण नवरात्र आणि मार्गशीर्ष, ते दागिने या बँकेत ठेवलेले आहेत.
नवरात्र आणि मार्गशीर्ष.
अध्यक्ष म्हणजे सचिव आणि कोषाध्यक्ष आणि एक सदस्यांच्या संयुक्त याने की त्यांनी त्यावेळेस उत्सवाच्या वेळेस पुजाऱ्याला द्यायचे, लिहून द्यायचे आणि उत्सव संपल्यानंतर पुजाऱ्यांनी जमा करायचे आणि ते त्या ठिकाणी ठेवायचे, अशी पद्धत आहे. त्याच्यानंतर काही दागिने आले. जालन्याचं एक देवस्थान आहे, तरी 42 लाख रुपयाचे दागिने 2 वर्षापूर्वी देवीला अर्पण केले, तेही लॉकरमध्ये जमा आहेत, काही सुरक्षित आहेत.
सुरक्षित.
आता किरकोळ दागिने आता यामधल्या काळात तर काही आलेच नाहीत, कारण आम्ही आल्यानंतर चौकशी केली तर काहीच आले नाहीत सांगितलं. आत्ता आम्ही आल्या त्या 2 महिन्यामध्ये, 1.5 महिन्यामध्ये,
गेल्या महिन्यात
एका महिन्यामध्ये
एका महिन्यामध्ये जवळजवळ 4 तोळ्याचे दागिने लहान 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 अर्पण करतात भक्त, ते आलेले आहेत, ते या ठिकाणच्या लॉकरमध्ये आहेत. आत्ता जे एक हिंगोलीचे खासदार आहेत, माजी खासदार हेमंत पाटील, तरी 5 किलोच्या 5 चांदीच्या विटा दिलेल्या आहेत आणि देवीला अर्पण केल्या. आणि ह्याचं काही काय तुमच्या दृष्टीनं करायचं ते करा, ह्याच्यात जर आणखीन काही चांदी कमी पडली तर मी द्यायला तयार आहे असं सांगितलं. ती चांदी आमचे लॉकर छोटे असल्यामुळे इथं तिजोरी आहे मोठी, त्या तिजोरीमध्ये ठेवलेली आहे, त्याच्या किल्ल्या अद्यापर्यंत आमच्याकडे आलेल्या नाही. आणि त्यामध्ये FDचे कागदपत्र आहेत, त्याच्याही किल्ल्या आम्ही आलेले. मी स्वतः माझी सेक्रेटरीला जाऊन घरी जाऊन भेटलो तर ते म्हणले मी मंदिरात येऊन किल्ल्या वगैरे देतो, पण त्यांनी अद्यापर्यंत दिले नाहीत.
हॅलो, मंदिर मीटिंग चालू आहे, इधर से करतो.
मग मंदिरातले जे आमचे हे कार्यालयीन प्रमुख देशपांडे यांना मी त्यांच्याकडे पाठवलं, तर ते म्हणले मी आजारी आहे, मी आजारातून बरं झाल्यानंतर मी आणून देईन.
हो हो, मिलेगा ना, थोड़ा मीटिंग मीटिंग हो मिलेगा. एक पौन घंटा लगे, आधा पौन.
आजपर्यंत आम्हाला किल्ल्या ह्या मिळालेल्या नाही. आणि नवीन विश्वस्तांचं काम इतकं चांगल्या पद्धतीने चालू आहे. मी सेक्रेटरी येण्याचा मला अतिशय अभिमान आहे की या ठिकाणी प्रत्येकजण वेळ देऊन काम करत आहे. त्याचा परिणाम कार्यालयातील कर्मचाऱ्यांना ते जुन्या पद्धतीने जी त्यांना नाळ पडलेली काम करायची, ते ज्या सवयी लागलेल्या आहेत त्या सवयीवर सगळ्या बंधनं आली. त्याचा परिणाम किती तारखेला, 18
त्या
18 तारीख.
तारखेला
त्या चार कर्मचाऱ्यांनी राजीनामा
राजीनामे दिले.
देताना एकच उल्लेख केला की ज्या विद्यमान ट्रस्टीचा जो त्रास आहे त्या त्रासाला कंटाळून आम्ही राजीनामा दिला.
हां,
त्याच्या संदर्भात
त्रास विद्यमान ट्रस्टींचा माझ्या दृष्टीनं, सचिव या माझ्या दृष्टीनं काहीही नाही. फक्त त्यांना जे आजपर्यंत त्यांच्या मर्जीनं काम करता येत होतं ते आता त्यांना करता येत नाही हे त्यांच्या लक्षात आलं. मनमानी कारभार, कुठल्याही प्रकारची शिस्त नव्हती, कुठलाही ट्रस्टी वेळ देत नव्हता. आम्ही गेल्या ट्रस्टमध्ये 4-5 वेळा वेळ देत होतो थोडा बहुत, तर आमची काही दखल घेतली जात नव्हती. पण त्याचा परिणाम त्यांनी अचानकपणे राजीनामे दिलेत.
तुमच्या ट्रस्टचा आर्थिक व्यवहार तर देशपांडेच बघत होते.
देशपांडेच पाहतं
दुसरा प्रश्न असा आहे की कॉपरेटिव्ह
ते माझ्या प्रश्नाचं उत्तर भेटलं नाही.
हे होते ना, झालं.
देतो.
सेक्टरमध्ये संचालक कर्मचारी हा संचालक होत नाही, मात्र हे तुमच्याकडे पहिल्यांदा उदाहरण आहे की तो कर्मचारी होता तरी तुम्ही त्याला ट्रस्टी म्हणून घेतलेला आहे.
मागच्या पदाधिकाऱ्यांचा तो विषय आहे.
नाही नाही नाही, आपण घेतलेलं नाही, चॅरिटी कमिशनरनं त्यांना घेतलं
आपण
आता तुम्हीच त्या चॅरिटी कमिशनर
होतं, पण आम्ही पुढच्या मिटिंगमध्ये ठराव घेणार होतो की त्यांचं वयही झालं आहे आणि ट्रस्टी आणि विश्वस्त राहता येणार नाही, त्यामुळं त्यांना आम्ही कार्यमुक्त करणार होतो. हे त्यांच्या लक्षात आल्यामुळं त्यांनी राजीनामे सगळ्याला द्यायला लावले.
दुसरा, जे तुम्ही सध्या अन्नछत्र चालवता, पहिल्या अन्नछत्राचा खर्च काय आणि सध्याचा तुमचा खर्च काय, या दोन्हीमधला डिफरन्स थोडासा खुलासा.
पहिलं मुळात अन्नछत्र नव्हतंच. पहिलं फक्त प्रसाद
सकाळी फक्त प्रसाद होता,
त्या प्रसाद
द्रोणामध्ये थोडासा प्रसाद देत होता भक्तांना, खिचडी किंवा शिरा अशा प्रकारचा प्रसाद देत होता. त्याचा खर्च रेकॉर्डप्रमाणे 3 लाख रुपये येत होता महिन्याला.
नाश्त्याचा.
हो.
नाश्ता
पण आता आम्ही पाहिलं, आता महाप्रसाद सुरू केलेला आहे, तर महाप्रसादाला तेवढाच खर्च लागायला लागला
नाही, दोन्हीचा मिळून
म्हणजे सकाळचा प्रसाद आणि महाप्रसाद दोन्ही मिळून जवळपास तेवढ्याच खर्चात होत आहे आणि
आहे. आणि महाप्रसाद दोन्ही मिळून तेवढाच खर्च.
त्याच्यापेक्षा कमी खर्च.
त्याच्यात चांगलं जेवण आपण देतोय. पोळी आहे, भाजी आहे, भात आहे, एखादं गोड आहे, अशा पद्धतीनं महाप्रसादमध्ये देतो. आणि त्याच्यात दररोज 300-400 लोक त्याचा महाप्रसादाचा लाभ घेतात. बाहेरगावचे येणारे लोक असतील, काही स्थानिक असतील, आणि चांगल्या पद्धतीनं ते त्याला प्रतिसाद आहे आणि लोक त्या ठिकाणी स्वतःहून की बाबा एखादा महाप्रसाद आम्ही देऊ म्हणून सुद्धा तिथं देणगी देत आहेत.
शामराव,
महाप्रसाद घेतल्यावरही काही ना काही लोक देणगी तिथं टाकतात. एक चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद प्रसाद आणि महाप्रसाद या दोन्ही योजनेला आहे.
तुम्ही अशी काही डेडलाईन.